ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनल लाईब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा देवेंद्र फडणवीस विश्वास आहे तुमच्या विजनवर विश्वास आहे परंतु तुम्ही सातारा जिल्ह्यात ही माणसं हाताशी धरली हे तुम्हाला बदनाविषयी काही करणार नाही तुमच्या चांगल्या करिअरचं की जे करिअर आम्ही बघतोय आमची स्वतःची माझी तीस वर्षाच्या अनुभवाची एकच इच्छा आहे की मी शरद पवार पंतप्रधान व्हाय म्हणून बघितलेला स्वप्ना माझं म्हणणं की महाराष्ट्रात आत्ताच्या घटकेला पंतप्रधान दिल्लीत शोधणारा कार्यकर्ता फक्त देवेंद्र फडणवीस आहे महाराष्ट्रातला म्हणून आहे यांचा नेता म्हणून नाही हे म्हणतील देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही बघून घेत हे असते असले